बस आता तुम्ही म्हणणार हे लय भारी भारी बोलतंय, टाळ्या वाजवायला होते, हे पण लय हुशार असेल.
बस आता तुम्ही म्हणणार भारी टाळ्या वाजवा, पण लई
मगाशीच तुम्हाला सांगितलं पोरांनो, मला बरेच जण विचारतात की अण्णासाहेब तुम्ही कुठं शिकला, हे व्याख्यान द्यायला कुठं अभ्यास केला.
बरेच जण विचारतात व्याख्यान
पोरांनो तुम्हाला सांगतो, मी हे गोष्ट आजपर्यंत कुठेही सांगितली नाही. तुम्हाला का सांगतोय, ज्यावेळी तुमच्या समोर मी आलो मला माझं बालपण दिसलं, कारण मी सुद्धा असाच खेड्यात होतो.
तुम्हाला समोर बालपण असाच
फरक एवढाच आहे, तुमच्या अंगावरती चांगली नीटनेटकी कपडे आहेत, आमच्या अंगावरती फाटकी कपडे, फाटक्यात छड्डे असायच्या.
तुमच्या अंगावर कपडे आहेत,
पण तुम्हाला एक गमक सांगतो, जो आयुष्यात आपण घडतो तो लहानपणीच घडतो आणि त्याचा रिझल्ट कसा पुढे येतो हे तुम्हाला आज मी सांगणार आहे.
छड्डे तुम्हाला एक गमत सांगतो, जो आपण घडतो लहानपणी तुम्हाला आज माझी बालपण
माझी कथा सांगणार आहे, माझं बालपण कसं गेलं आणि त्याचा पुढं मला आयुष्यात कसा उपयोग झाला, माझी शाळा कमी झालेली असताना सुद्धा मी कसा यशस्वी झालो.
झालेली असताना सुद्धा
याला यशस्वी म्हणायचं नाही, परंतु आज मी समाधानानं आनंदानं जगतोय, याचं कारण आहे माझं बालपण.
यशस्वी म्हणायचं नाही, परंतु आनंद
पोरांनो लक्षात ठेवा. आणि तुम्हाला सांगतो, तुमचं सेम साम्य माझ्या बालपणाशी मला दिसलं.
आणि तुम्हाला सांगतो, तुमचं माझ्या बालपणाशी मला दिसलं.
इथं आल्यानंतर बाकीच्या ठिकाणी स्टँडर्ड मुलं असतात, पैसेवाल्याची मुलं असतात, त्यांना हे सांगून कळणार नाही.
इथं स्टँडर्ड पैसेवाले सांगून सांगतो, गाव मूळ गाव माझ्या
तुम्हाला सांगतो, माझं गाव मूळ गाव रेवणगाव. माझ्या वडिलांना त्यांच्या लहानपणी जखिणवाडी या गावात दत्तक घेतलं, तिथली त्यांना जमीन मिळाली, त्यामुळे आमचं स्थलांतर ते छोट्याशा गावात झालं.
गावात त्यांना जमीन
त्या ठिकाणी माझा जन्म झाला.
माझा माझा जन्म
माझा जन्म झाला आणि माझं पायगुण खूप बेकार आहे. जन्म झाला आणि गावामध्ये लाईट आली.
गावामध्ये लाईट आली,
त्यावेळी लाईट सुद्धा नव्हती पोरांनो. तुम्ही म्हणणार पायगुण खराब कसा, कारण लाईट जशी आली आमच्या गावामध्ये प्रगती व्हायला चालू झाली.
लाईट जशी व्हायला त्याच्या अगोदर
त्याच्या अगोदर आमचं गाव अडाणी होतं, पण बरं होतं. प्रत्येकाच्या आया घरामध्ये दळत होता, ते वातावरण छान होतं. त्या वातावरणामध्ये माझा जन्म झाला.
वातावरण त्या वातावरणात माझा
तुम्हाला सांगतो, मी एवढा हुशार आहे, शाळेत जायच्या अगोदर मला वाचायला आणि लिहायला येत होतं.
मी एवढं च्या अगोदर लिहायला येत होतो.
तुम्ही म्हणणार लईच थापा हाणतंय बे नाही, कुठनं आणलंय सर.
कुठं आणलंय
लक्षात ठेवा, शाळेला जायच्या अगोदर म्हणजे त्यावेळी लहान मोठ्या माणसं शिकलेली नसायची, रात्रीपाळीच्या शाळा चालू असायच्या.
अगोदर म्हणजे त्यावेळी
माझी बहीण माझ्यापेक्षा पाच वर्षानं मोठी होती, तिला शाळेला रात्रीचे आमचे वडील पाठवायचे आणि सोबतीला मला पाठवायचे.
मला
त्यामुळं मी रात्रीचं ते अ ब क ड बघून शाळेला जायच्या अगोदर लिहायला वाचायला शिकलो.
वाचायला पहिल्या वर्षी ज्या
पहिल्यांदा पहिल्या वर्षी ज्यावेळेस मला सगळी शेजारची कौतुक करायची, पोरगं लय हुशार आहे, ज्यावेळी मला शाळेमध्ये घातलं पहिल्या वर्षी आमच्या पाटील पाटील मॅडम म्हणून म्हणून होत्या शिकवायला, त्यांना कळालं की ह्याला शिकवायच्या अगोदर सगळं येतंय, उभी रेष आडवी रेष हे नंतर, पण मी डायरेक्ट अ ब कडच वाचायला चालू करायचो.
शाळेमध्ये पहिल्या वर्षी म्हणून अगोदर
मॅडम म्हणल्या तू फार हुशार आहेस, मागं बसू नको, पायापाशी बस. टेबल असाय, टेबलावर मॅडम बसायच्या, मला समोर खाली बसवायच्या, त्यांना डिस्टर्ब नको म्हणून मी निवांत आणून द्यायचो.
त्यांना डिस्टर्ब
एक दिवशी संध्याकाळी चार वाजता मॅडमचा पण डुलका लागला, खाली बसलो होतो, काय करायचं मला सुचत नव्हतं. समोर मॅडमच्या पायात दोन पांढरे पांढरे गोल गोल रिंगा दिसल्या, मला काय माहित काय आहे, हळूच काढून घेतल्या दोन रिंगा, पिशवीत घातल्या, खेळत खेळत घरी गेलो. संध्याकाळी घरात खेळताना आमचे वडील रानात आले, बघितलं, म्हणले ही जोडवी कुठनं हाणून आणलीस तू?
कुठनं हाणून
मला काय माहित जोडवी आहेत म्हटलं, मॅडमच्या पायात होती. सकाळी सा- आमच्या वडिलांनी घे- धरलं मला, शाळेत घेऊन गेलं आणि म्हणले सॉरी आमच्या पोराकडनं चुकलं की तुमची जोडवी रात्री पोरग काढून घेऊन आलं. मॅडम म्हणल्या मी काल संध्याकाळी हुडकत होती, कुठे गेल्या, ह्यानं कधी काढल्या? खाली बसल्या बसल्या त्याला घरीच घेऊन जावं म्हणल्या.
घरीच घेऊन जावं म्हणल्या.
ह्याला सगळं येतंय, पुढच्या वर्षी डायरेक्ट शाळेत घाला.
डायरेक्ट
शाळेत जाण्याचा आनंद काय असायचा की शाळेत जर नाही गेलो मसरा मागं किंवा बैला मागं घरातली घेऊन जायची.
घरातली घेऊन
एक वर्ष पोरानं मला डायरेक्ट वडिलांनी शेतामध्ये घेऊन जायला चालू केलं. आमच्या घरामध्ये खोंड होतं एक, खोंड राखायला वडील मला पाठवायचे. बांधावरती उभा होतो, खोंड तुमच्यासारखं माझ्या बारकच होतं पण लय आगाऊ होतं. अचानक उभा राहिलो, काही झालं मला माहित नाही, डायरेक्ट पळत आलं, मला ढुशी दिली, एकदम मागं पाडलं.
एकदम मागं पाडलं.
मी मागं डोक्यावरती पडलो. मला पंधरा ते वीस मिनिटानं जेव्हा शुद्ध आली, बाकीची शेजारची लोक तोंडावर पाणी मारत होती, मला त्या कोपीत नेऊन झोपवलं होतं.
डोक्यावरती पडलो. वीस मिनिटानं पाणी
मला कळलं की मी बेशुद्ध पडलो होतो.
मी बेशुद्ध पडलो.
त्यानंतर एक दोन तीन महिन्यानं माझ्या लक्षात आलं की माझी जीभ जड व्हायला लागली, मला बोलताना त्रास व्हायला लागला, म्हणजे शब्द माझे अडकायला लागले.
माझ्या लक्षात की माझी जड त्रास व्हायला माझे
कशामुळे झालं मला कळत नव्हतं, पण ते अडकणं एवढं वाढत गेलं, हळूहळू हळू एवढं वाढत गेलं की पहिला शब्द तीन चार वेळा म्हटल्याशिवाय मला पुढचं बोलताच येत नव्हतं.
मला एवढं वाढत शब्द तीन बोलताच येत
जर कधी दूध मागायचं असेल घरात जेवताना, मी दूध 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 असं म्हणायचं. भाकरी मागायचं ब ब ब ब ब भाकरी, पण घरातल्यांना सवय झाली, दू म्हणलं की ती मला शांत बस, पुढचं आम्हाला माहिती आहे, देतो आम्ही.
म्हणलं की ती मला शांत
पण मित्रांच्यात खेळा गेल्याला अवघड व्हायचं.
गेल्याला अवघड व्हायचं.
मी तुम्हाला हे काय सांगतोय सांगतो पोरांनो तुम्हाला, जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादं संकट आलं, जर तुमचा एखादा पार्ट निकामी झाला तर शांत बसू नका.
सांगतो पोरांना, आयुष्यामध्ये संकट आलं, जर निकामी शांत बसू नका.
शांत बसण्यानं प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. मित्रांच्यात खेळा गेल्यावर मला पोरांनी नाव ठेवलं होतं माझं अडकिंग, अडकायचो बोलताना, पोरं चेष्टा करायची असू दे, पण एक दिवस खेळत असताना लंगडी घालत असताना माझ्या लक्षात आलं, ज्यावेळी मी लंगडी घालताना बोलतोय मी अडकत नाही, ही गोष्ट माझ्या लक्षात आली.
माझं अडकाय अडकायचं करायचं. माझ्या लक्षात घालताना मी अडकत नाही.
मग ती ट्रिक घरात आल्यावर मी करत बसून लंगडी घालत घालत बोलायला लागलो, अडकत नव्हतं.
माझ्या लक्षात
नवीन ट्रिक सापडली.
नवीन ट्रिक
ज्यावेळेस बोलायचं आहे मस्तपैकी टाणकन उडी मारायची अगोदरच.
उडी मारायची अगोदरच.
समजा पूर्ण माणूस येणार असेल, काहीतरी बोलायचंय, तिच्यासमोर उडी मारल्या अवघड वाटतंय म्हणून अगोदर उड्या मारतच जायचं.
असेल काहीतरी बोल, उड्या मारतच जायचं.
कळलं का तुमच्या लक्षात आलं? मला ही ट्रिक सापडली.
मला ही ट्रिक
परत मी काय केलं पुढं, एक दिवस मी काठी हातामध्ये छपाटी अशी घेऊन हलवत हलवत चाललो होतो.
मध्ये छपाटी हलवत चाललो होतो,
त्यावेळेस मला कळालं मी छपाटी जरी हलवली तरी मी बोलताना अडकत.
चपाटी जरी हलवली बोलताना अडकत.
सगळ्या गावातल्या निरगुड्या घाण्याऱ्या जी काही वनस्पती होत्या सगळ्याच्या काटक्या रोज काढायचो, हलवत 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 शाळेमध्ये जायचो. मी हे तुम्हाला सांगतोय, आमच्या गावात आमच्या मित्रांना जरी कुणाला विचारलं तरी तुम्हाला सांगतील, लक्षात ठेवा.
मी ते हलवत हलवत जायचो. गावातल्या सगळ्या निरगुड्याच्या काटक्या संपल्या. मग आता काय करते, हलणारी काटकी लागायची. आमचा एक मित्र होता चांबाराचा, त्याच्या घरी आम्ही जेवाय जायचो. एक दिवशी मला तिथं रबर दिसला, चपल्या कट करून काढलेला साईडचा रबर होता. मी हातामध्ये रबर घेतला आणि हलवायला चालू केली. आईला म्हणलं हे टेक्निक लय भारी आहे, काट्या काढायची काही गरज नाही. मस्तपैकी रबर खिशात घातला. इयत्ता दहावी पर्यंत मी तो रबर हलवत होतो. हळूहळू माझं ते अडकायचं बंद झालं. आणि जसा इयत्ता चौथीला गेलो, आमच्या वडिलांच्या डोक्यावरती परिणाम झाला. आम्हाला ते गाव सोडून दुसऱ्या गावामध्ये जायला लागलं. आमची परिस्थिती अगोदर गरीब होती, तिथं राहायला सुद्धा घर नव्हतं. परंतु आनंद हा आमच्या आईकडून मी शिकलो. किती वाईट परिस्थिती आली, आनंदानं राहायचं. मी राहत होतो. ज्यावेळी मी रविवारी मसराच्या पाठीमागे जायचो होतो, दोन पोरं आमच्यापेक्षा मोठी होती, आगाव होती.
पाठीमागे होतो आमच्यापेक्षा
तुम्हाला मी सांगण्याचा उद्देश काय आहे लक्षात ठेवा, अजून सांगतो.
तेव्हा
बालपणामध्ये तुमच्या मनावरती जे कोरलं जातं आयुष्यात पुढे तुम्ही सक्सेस होता.
आयुष्यात तुम्ही सक्सेस
दोन पोरं मसरामागे गेल्यानंतर मी काम करावं, मला झाडावर चढवण्यासाठी नेहमी म्हणायची, अन्या तू गोविंदासारखा दिसतोयस बघ.
मागे गेले साठी नेहमी अन्या गोविंदासारखा दिसतोयस बघ.
तुम्हाला आता कोणतरी झाडावर चढवतंय. दुसरं म्हणायचं नाही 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 संजय दत्त सारखं दिसतंय. ये माझ्या मनात कुतूहल होतं, हे गोविंद कोण आहे संजय दत्त कोण आहे ज्यांच्यासारखा मी दिसतोय.
सारखा दिसतोय.
ते म्हणायचे पिक्चरची हिरोईन.
पिक्चरची
मनामध्ये एकच ध्यास घेतला, हा गोविंद आणि संजय दत्त एकदा आपण बघून यायचा. तुम्हाला सांगतो, आजीच्या गावाला गेलो, मावशीला म्हणलं मला काय माहित नाही सुट्टीला गेल्यानंतर मला फक्त एकदा पिक्चर बघायचा, पिक्चर कसला असतो तो, गोविंद आणि संजय दत्त बघायचे.
आपण बघून संजय दत्त बघायचे.
ते तेव्हा तिकीट होती तीन रुपये. विटरल्या प्रसाद टाकेला चित्रपट लागायचं पोरानो. मी तीन रुपये घेतलं आणि पहिला पिक्चर लागला होता तिथं बाप नंबरी बेटा दस नंबरी, त्यामध्ये संजय दत्त पण नव्हता आणि गोविंद पण नव्हता, पण पहिला चित्रपट बघितला होता.
पिक्चर लागला होता तिथं.
आणि ज्यावेळी मी गावामध्ये गेलो, पहिला चित्रपट बघणं म्हणजे सोपं काम नव्हतं त्यावेळी, त्या का काळामध्ये.
गावामध्ये त्या काळामध्ये प्रत्येक सांगायला चालू
मी प्रत्येक पोरांना स्टोरी सांगायला चालू केली की हे चित्रपट मी बघून आलोय. पोरं म्हणायची काय काय होतं.
काय काय
त्यावेळी मी जी स्टोरी सांगायचो, माझ्या लक्षात आलं, स्टोरी सांगताना पोरं बाजूला घोळका करतात, आपण सांगाल ते ऐकतेत.
सांगायचो माझ्या बाजूला घोळका सांगाल ते ऐक.
आणि त्यावेळी जी स्टोरी सांगायला मी चालू केलं, पाच किलोमीटर शाळा होती, पाठीमागती दप्तर धरायचं, पोरं माझ्या मागं असायची, मी पोरं स्टोरी सांगायचो.
किलोमीटर स्टोरी सांगायचो, पण स्टोरी लगेच माझं ऐकणार आहेत का?
पण जर एक स्टोरी लगेच संपली, परत पोरं माझं ऐकणार आहेत का? मग एका पिक्चरची स्टोरी पाच दिवस सांगायची.
स्टोरी पाच दिवस सांगायची.
हिरोची एंट्री कशी झाली, बाजूला काय काय होतं, इकडं गाडी, तो जॅकी श्रॉफ कसा आला, आदित्य पांचोली कसा आला, कॉमेडी कशी झाली, डिटेल सांगायला चालू केलं.
एंट्री कशी झाली, काय काय सांगायला चालू
पोरांनो लक्षात ठेवा, ते मी मजबुरीत केलं, कारण मला मागं पोरानं ऐकवावं.
लक्षात ठेवा, मजबुरीत केलं.
कधी कधी माझे दोन्ही हात मोकळे असावे म्हणून पोरं माझं दप्तर पण घ्यायची, मी आपला मस्तपैकी सांगत जायचो.
सांगत जायचो.
त्याचा फायदा आत्ता इथं मला झाला.
त्याचा
त्या आयुष्यात मी जे पोरांना वर्णन करून सांगत होतो, मी कुठेही व्याख्यान सांगायची कला शिकलो नाही, बोलण्याची कला शिकलो नाही. त्यावेळी मजबुरीमध्ये जे मी केलं ते त्यावेळी माझ्या आत्ता कामाला आलं. आणि जसं जसं पुढे गेलो मग पोरं अजून मला झाडावर चढवायला लागली. गोविंदासारखा दिसतोय, एक म्हणत संजय दत्त सारखा दिसतोय. नावाजलं की मी मस्तपैकी सगळ्यांचे मसरं एकटाच राखून आणायचो. पोरं म्हणायची काय अन्याचा आवाज आहे. माझा आवाज बसाडा मला माहित होतो, पण पोरं झाडावर चढवायची, काय भारी तू गाणी लिहितोयस.
तू गाणी लिहितो, लक्षात ठेवा.
लक्षात ठेवा पोरांनो, पोरांनी सांगितलं मला ग का म कळत नव्हतं. इयत्ता आठवीमध्ये निबंध लिहायचा होता माझी आई.
निबंध लिहायचा होता. माझी आई त्यावेळी
त्यावेळी मी माझ्या लक्षात आलं गाणी कशी असतात तर यमक जुळवायचं असतंय फक्त.
यमक जुळवायचं असते.
मग मी एवढा रिसर्च केला, एवढा अभ्यास केला, पोरं म्हणतात मध्ये माझ्यात काहीतरी असणार आहे. मी लगेच पहिल्यांदा ज्यावेळेस निबंध लिहिला, प्रत्येक पोराने दोन दोन चार चार पाण्याचे निबंध लिहिले, मी फक्त आठ ओळीचा निबंध लिहिला.
माझ्यात काहीतरी असणार
आमचे शिवजतक सर होते, त्यांनी निबंध वाचला आणि मला बोलवून घेतलं, म्हणले अन्या इकडे ये, हे कुणी लिहिलंय म्हणले.
म्हणजे अन्याय इकडे ये.
मी म्हणलं मीच लिहिलंय.
म्हणजे
खरं खरं सांग नाही तर काठीनं दुमता करीन म्हणली. मी म्हणलं खरंच सर मी लिहिलंय.
खरंच सर
त्यावेळी पहिल्या आयुष्यातल्या आठ ओळी लिहिल्या होत्या. माझी आई जात्यावरती आम्ही लहान असताना दळण दळायची, तेच लिहिलं मी. पहाटेच्या पारी घेऊन पसावर दान, बसून या जात्यावर आई माझी म्हणायची गाणं.
म्हणायची
गाण्याला तिच्या साथ देत असं जात, वारा घेऊन सूर उंच जातसे न वात.
जात तिच्या
सुरुतीच्या गाण्याचा भिनता न बात, पक्षी ही डुलायाचे बसून घरट्यात.
बसून घरट्यात
ऐकून आईचं गाणं संत वाहत असे वारा.
आईचं गाणं
ज्यावेळी माझी आई गाणं म्हणायची संकल्पना, संत वाहत असे वारा, गोट्यामंदी जनावर बाजू टाकायची चारा. आईच्या गाण्यात समज घरच्याच वर्णन, आई आमची घरच्याच वर्णन करायची.
वर्णन
ऐकत असे गाव सार टवकारून कान. खट्याळ कोंबडा मध्ये देत असे आरोळी, खट्याळ कोंबडा मध्ये द्यायचा आरोळी, जणू ऐकून गाणं श्रोता, श्रोता वाजवितो टाळी.
देत असे वाजवितो काय आई येत असे
ऐकाय आईचं गाणं सूर्या येतसे जोमान, पण त्याचं नशीबच खोट फुटता तांबड, आजी बंद करे गाणं.
आजी बंद लक्षात मला त्यावेळेस
लक्षात ठेवा पोरांनो, त्या सरांनी मला त्यावेळी सांगितलं, अन्या जर तू हे खरोखर लिहिलेलं असशील तर तुला आयुष्यात कुणी लेखक कवी होण्यापासून अडवू शकत नाही.
खरोखर आयुष्यात
आणि जर तू लिहिलेलं नसलीस, कुठनं ढापलेलं असशील, तर तुझ्यासारखा चोर आयुष्यात कुठला दुसरा नाही.
अडवू शकत
लक्षात ठेव. पहिली थाप पडली तेव्हापासून लिहायचं मनामध्ये तयार झालं की मी लेखक होऊ शकतो.
पहिली
मला इंग्रजीमध्ये फक्त दहावीला पस्तीसच मार्क आहेत, त्याचं सुद्धा कारण सांगतो. आमचे सर एकदा ज्यावेळेस माझ्यापाशी वाचायला यायचे धडा सकाळ सकाळी इंग्रजीचा, त्यावेळी माझ्याजवळ आले की मी बोलायला अडकत होतो जरा जरासा.
सकाळी
सर म्हणे तू राहू दे, तू खाली बस, तुझ्याच्यानं काही जमणार नाही.
तुझ्याच्यानं काही जमणार नाही.
जे सरांना त्यावेळेस मला सांगितलं जमणार नाही, पोरांनो आयुष्यात आज तागायत मला इंग्लिश जमलं नाही.
सांगितलं
जर मी इंग्लिश टाईप करायचं असेल आज सुद्धा माझ्या मुलीला विचारतो, माझी मुलगी तेरावीला, मी तिला विचारून टाईप करतो.
मुलीला विचारतो,
हे तुम्हाला का सांगतोय, बालपणी तुमच्या मनावरती जे कोरलं जातं तुम्ही शंभर टक्के पुढे करता.
तुम्हाला
पुढे जाऊन माझी शाळा सुटली, ज्यावेळेस मी मोठा झालो, सेटल झालो, सोन्याचं दुकान टाकलं, मी सुद्धा कन्फ्यूज होतो, मी लिहू शकतो का? लहानपणी लिहिलेलं होतं, मी गाणी लिहिली. सुरेश वाडकर सरांना भेटायला गेलो, ज्यावेळी माझ्या बाजूची लोक मला हसत होती, लक्षात ठेवा, तुम्ही काहीतरी वेगळं करायला जाणार, तुमच्या जवळची लोकच तुमच्यावरती हसणार, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. ज्यावेळी मी ही गाणी सुरेश वाडकर सरांच्याकडे घेऊन गेलो, त्यांनी माझी पाठ थोपटली, खूप छान गाणं लिहिले, त्यांनी माझी गाणी गायली सुद्धा. त्यानंतर मी भरपूर गाण्याचे अल्बम तयार करत गेलो. हे करत असताना सामाजिक भान ठेवून माझी तुम्ही गाणी बघितली, माझी जर वेब सिरीज बघितली, या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो ह्या हेतून मी ते करत गेलो. माझं बालपण हेच मला यशाच्या शिखरावरती घेऊन गेलं. राहिला विषय व्याख्यानाचा, मी कुठला व्याख्याता नव्हतो. माझी इच्छा एवढीच होती, आजची पिढी आई वडिलापासून आपल्या जवळच्या नात्यांपासून वेगळी चालली, ते करण्यासाठी मला एक आठ गाणी करायची होती, आईची, वडिलाची, भावाची, बहिणीची, आणि लोकांच्या समोर सादर करायची होती. त्यासाठी मी स्वतःचा रेकॉर्डिंग स्टुडिओ सुद्धा टाकला, परंतु ते काही जमलं नाही. परंतु ज्यावेळी मला हे टेक्निक सापडलं, मी माझ्या आईशी बोललो की मला ते करायचंय, लोकांच्या पर्यंत आई वडिलांचं नात्यांचं महत्व सांगायचंय. खरोखर सांगतो, निसर्गाचा चमत्कार बघा. आमच्या दुकानामध्ये एक दिवस एक गिराईक आलं, दादा आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे आमच्या आई वडिलांच्या, फक्त दोन वेळ तुम्ही बोलू शकता का? कोरोना आयुष्यातला पहिला कार्यक्रम मी तिथे केला. अर्धा तासाचा कार्यक्रम झाला, दुसऱ्या दिवशी दुकानात गिरायकांची लाईन लागली, खूप छान कार्यक्रम झाला. त्यानंतर दुसरा कार्यक्रम सांगलीचे गट शिक्षण अधिकारी तुकाराम कुंभार यांनी एका शाळेमध्ये मला संधी दिली आणि त्याचा व्हिडिओ इतका व्हायरल झाला, इतका व्हायरल झाला, त्यानंतर आजपर्यंत दोनशे कार्यक्रम झाले, मी कधीही मागं फिरून बघितलेलं नाही. जगाच्या रंगमंचावरचा छोटासा कलाकार, जगाच्या रंगमंचावरचा छोटासा कलाकार जो पाहतो रोज एक नवं स्वप्नाने करत असतो प्रयत्न ते करण्याचा साकार. नकोयत मला ते पुरस्कार, सुवर्ण रौप्य आणि कांस्य, अपेक्षा एवढीच की माझ्यामुळे फुलावं तुम्हाला चेहऱ्यावरती क्षणभरासाठी हास्य. जगद्गुरु तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्या ज्ञानानं, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या पराक्रमानं, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांच्या संघर्षानं आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कर्तृत्वानं पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीला वंदन करून, ज्या बापानं माझ्या जन्माचं बीज रोवलं त्या बापाला आणि ज्या आईनं शरीरातील सर्व हाडं मोडल्यानंतर ज्या वेदना होतात त्या वेदना सहन करून मला जन्म दिला त्या आई वडिलांना वंदन करून तुमच्या समोर मांडणार आहे आनंदायी जीवनाचं खरं खरं सूत्र जे बदलून टाकेल तुमच्या आयुष्याचं चित्र. इथून पुढे काहीच बिघडू शकणार नाहीत ग्रहतारे तुमचे, कोणताच लागणार नाही तुम्हाला शाप, कारण तुमच्या काळजामध्ये बसून जाणार आहे तुमचं खरं दैवत आई बाप आणि माय बाप, आई बाप आणि माय बाप.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्याच सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट.
नमस्कार, मी भारतमाता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय चिकुर्डेचा मुख्याध्यापक दादासो भीमराव सरगर आपणासमोर आज आमच्या शाळेमध्ये सहा डिसेंबर दोन हजार तेवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिवर निर्वाण दिनानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानाच्या निमित्तानं माझं मत या ठिकाणी मांडतो आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये असे बरेच व्याख्याते आम्ही पाहिले, पण ग्रामीण भागातल्या मुलांच्यामध्ये जाऊन ग्रामीण ढंगामध्ये विद्यार्थ्यांना आपले आईवडील ओळखायला पाहिजेत, आईवडिलांचं महत्त्व समजलं पाहिजे, यासाठी तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता म्हणून सांगली जिल्ह्याचा एक सुपुत्र अर्थात Annasaheb shinde साहेब यांनी जे व्याख्यान आज विद्यार्थ्यांच्यासाठी दिलं ते खरोखर अविस्मरणीय आणि प्रेरणादायी होतं. विद्यार्थ्यांना आपल्या आईवडिलांच्यापासून आणि त्यांच्या नैतिक मूल्यांपासून दूर नेणारं आज मायाजाळ किंवा आपण त्याला म्हणतो की एक साधनं निर्माण झालेले आहेत आणि त्यातून आपल्या आईवडिलांना विसरतात आणि हे खऱ्या अर्थानं आईवडील आपल्या काळजात आहेत हे दाखवण्याची जागा आज आम्हाला सर्वांना विद्यार्थ्यांना त्या या ठिकाणी दाखवली. गेले साडेतीन तास चक्क अक्षरशः पाणी न पिता अतिशय चांगल्या भाषाशैलीमध्ये न थकता न थांबता आणि प्रखर आवाजाची तीव्रतेनं आमच्या विद्यार्थ्यांना त्यांनी प्रेरणादायी केलं. त्यांचे विचार ऐकून खरोखरच आम्हाला अतिशय समाधान वाटलं. अशाच प्रकारचे विचार आणि समाजाचं प्रबोधन त्यांच्याकडून भविष्यकाळामध्ये घडो, त्यांचे हजारो कार्यक्रम व्हावेत आणि आज बिघडलेल्या समाजाला पुन्हा नव्यानं उभारणी करण्यासाठी त्यांच्या हातून चांगलं कष्ट हो, चांगली प्रेरणा घेऊन चांगलं काम व्हावं यासाठी सदिच्छा देतो. धन्यवाद.